राज्यातील लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा पार पडला आणि संपूर्ण राज्याचं लक्ष या लोकसभा मतदारसंघामध्ये पार पडलंय. त्या लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं किती टक्के मतदान झालंय, कारण की तिथल्या उमेदवारांचं भवितव्य हे मतपत्रिकेमध्ये गेलेलं आहे, गुप्त राहिलं आहे आणि ते चार जून रोजी पुढं येणार आहे, त्याचा निकाल लागणार आहे. पण मात्र उत्सुकता लागली आहे की या पाचव्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कोणता उमेदवार निवडून येणार, कोण खासदार होणार. आता पाचव्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघापैकी एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे नाशिक. आता नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर तिहेरी रंगत, तिहेरी लढत झालेलं आपलं या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महायुतीकडून या ठिकाणी हेमंत गोडसे आहेत, तर महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे आहेत आणि या ठिकाणी अपक्ष म्हणून शांतिगिरी महाराज निवडणूक लढवणार असल्यामुळं या ठिकाणी तिहेरी रंगत झाली आणि या तिहेरी रंगतमध्ये नेमकं कोण निवडून येऊ शकतं, खासदार होऊ शकतं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण या लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं किती टक्के मतदान झालंय, कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती मतदान झालंय हे आपण अगदी सुरुवातीला पाहून घेऊ. जर आपण पाहिलं तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एकावन्न पॉईंट सोळा टक्के एवढं मतदान झालंय आणि हेच मतदान दोन हजार एकोणावीसला एकोणसाठ पॉईंट ते तीन टक्के एवढं असल्याचं दिसतं. मग यावर्षी कुठंतरी मतदानाची टक्केवारी कमी झालेली दिसतीये. आता ला नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात आणि यामध्ये जे नाशिक आहे त्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे पंचेचाळीस पॉईंट आठ टक्के, तर मध्यमध्ये एकावन्न पॉईंट झिरो एक टक्के एवढं मतदान झालं आहे. नाशिक पूर्वमध्ये एकोणपन्नास पॉईंट तेवीस टक्के एवढं मतदान झालं आहे. सिन्नर लोकसभा मतदारसंघामध्ये सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठावन्न पॉईंट सत्तर टक्के एवढं मतदान झालं आहे, तर देवळाली मतदारसंघामध्ये या ठिकाणी एकोणपन्नास पॉईंट ऐंशी टक्के एवढं मतदान झालं आहे, तर इगतपुरी मतदारसंघामध्ये या ठिकाणी सत्तावन्न पॉईंट अकरा टक्के एवढं मतदान झालं. अशा पद्धतीनं नाशिक लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये एवढं टक्केवारी मतदान झालेलं आहे. पण सगळ्यात जास्त मतदानाची टक्केवारी जी आहे ती सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि हाच सिन्नर विधानसभा मतदारसंघ हा राजाभाऊ वाजे यांचा मतदारसंघ आहे आणि याच मतदारसंघामधून राजाभाऊ वाजे येतात आणि ते लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही मतदानाची टक्केवारी जी आहे ही सायंकाळी पाच वाजेपर्यंतची आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत एवढं टक्के मतदान झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतं. मग अशा पद्धतीनं मतदानाचा टक्का जरी या ठिकाणी ज्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये कमी झालेला दिसला तरीसुद्धा सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये टक्केवारी वाढलेली दिसते आणि त्यामुळं कुठंतरी राजाभाऊ वाजे यांचं नाव आता पुढं येऊ लागतं. नाशिकमध्ये होणाऱ्या खासदारांच्या यादीमध्ये राजाभाऊ वाजे यांचं सुद्धा नाव जोडलं जाऊ शकतं असं सुद्धा काही जण मोठ्या प्रमाणात सांगतात.
जर आपण पाहिलं तर या ठिकाणी शिंदे गटाकडून, शिवसेनेकडून या ठिकाणी हेमंत गोडसे निवडणुकीच्या रिंगणात असताना सरळ सरळ लढत हेमंत गोडसे, राजाभाऊ वाजे या दोघांमध्ये होत असताना या ठिकाणी शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष निवडणूक लढवल्यामुळं त्याचा फटका कुठंतरी हेमंत गोडसे यांना बसू शकतो आणि या ठिकाणी राजाभाऊ वाजे हे या ठिकाणी बा बाजी मारू शकतात असं सुद्धा काही जण सांगतात. जर आपण पाहिलं तर या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जी मतदानाची टक्केवारी ज्या पद्धतीनं आहे त्याच पद्धतीनं सहा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपची ताकद म्हणजे महायुतीची ताकदसुद्धा मोठी असल्याचं दिसतं. कारण की नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत, या सहा विधानसभा मतदारसंघापैकी पाच विधानसभा मतदारसंघ हे महायुतीच्या ताब्यात आहेत, तर काँग्रेसच्या ताब्यात फक्त एकच मतदारसंघ आहे विधानसभेचा. मग अशा वेळी जर पाच जे उमेदवार आहेत, पाच मतदारसंघ आहेत, हे पाच मतदारसंघ भाजपच्या महायुतीच्या बाजूनं हेमंत गोडसे यांच्या पाठीमागं उभा राहिले, स्थानिकचा जो वाद आहे तो वाद कुठेही न मानता जर हेमंत गोडसे यांना मदत केली तर हेमंत गोडसे यांचं पारडं या ठिकाणी जड भरू शकतं. पण मात्र अंतर्गत काही वाद आहेत, यामध्ये छगन भुजबळ यांचीसुद्धा महत्त्वाची भूमिका ठरू शकते. छगन भुजबळ यांचीसुद्धा भूमिका महत्त्वाची असल्याचं या लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतं. आणि जर छगन भुजबळ यांनी कोणाचं काम कसं केलंय, उघडपणे केलंय, अवघडपणे केलंय, हे जर आपल्याला बघायचं असेल तर ते निवडणुकीच्या नंतर निकालानंतर चार जूनला समजेलच. पण मात्र या ठिकाणी शांतिगिरी महाराज यांचीसुद्धा ताकद मोठी आहे, त्यांचीसुद्धा ताकद मोठी असल्यामुळं लाख दोन लाखाच्या जवळपास शांतिगिरी महाराज हे मतदान घेऊ शकतात आणि ते मतदान हे संपूर्ण महायुतीकडचं असल्यामुळं जर शांतिगिरी महाराज या ठिकाणी नसले असते तर ते मतदान सरळ सरळ महायुतीकडं गेलं असतं आणि शांतिगिरी महाराज या ठिकाणी मोठं मतदान घेतल्यामुळं त्या मतदानाचा फटका हेमंत गोडसे यांना बसू शकतो. या ठिकाणाहून राजाभाऊ वाजे हे सरळ सरळ या दोघांच्या लढतीमध्ये राजाभाऊ वाजे निवडून येऊ शकतात असं सुद्धा काही जण सांगतात. पण मात्र हे संपूर्ण अंदाज बांधलेले असतात, अंदाज कधी कधी चुकीसुद्धा ठरू शकतात. खरा जो निकाल आहे तो चार जून रोजी स्पष्ट होईलच. पण मात्र नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.